कसं झाले ते पोहे?
एकच नंबर झाले पोहे.
काय कमी पडले?
काय नाही, छान.
कसं झालेत माऊली दादा पण? छान आहे. धन्यवाद, thank you. भाऊ कसं झाले ते हो? तुमच्यावर विश्वास आहे बघा माझा सगळा.
आज पोहे केलेले आहेत नाश्त्यांना.
कट करा. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आमचे भाऊजी आले पुण्यावरनं, त्यांना केलाय नाश्त्याला पोहे. इकडे आमचे पप्पा आहेत, इकडे आई साहेब आहेत त्या, आणि इकडे सगळं आमचे भाऊ मंडळ आहेत सगळं इकडे. हाय करा सगळ्यांनी, या मला नाश्ता करायला. तर नाश्त्यासाठी पोहे केले ते. आम्ही आलो रांजणी गावामध्ये, कार्यक्रम आहे देवाची रांजणी आहे का, देवाची रांजणी. तर सगळ्याला नाश्ता करायसाठी सगळ्यांनीच या या म्हणा भाऊजी.
या
नाश्ता आले.
या आले.
हे बघा, नाश्त्यासाठी आम्ही लिंबू आणले. प्लेटी मात्र लक्ष पुढच्या इथे काही.
भाजीला चमचा दे.
हा करा चालू, करा की चालू.
अरे इकडे घे बापू. हा.
हे आमचे इलू आहेत. नमस्कार करा ते.
नमस्कार.
हे अनिल दादा आहेत टेंभुर्णीचे. हे आमचे भाऊ.
नमस्कार.
तिकडे पप्पाची ओळख करून दिलेले.
नमस्कार.
तिकडे आहेत रणजित दादा, इकडे माऊली दादा,
माऊली. अनिकेत भैया.
अरे आंबाई दोघांची.
नमस्कार.
आंबा दोघायचे इथे. इकडे आमच्या लोणीच्या दीपाताई, इकडे आमच्या मम्मी आहेत त्या.
हो हाय. हाय.
आमची सगळी फॅमिली आता नाश्ता करायला बसली आहे.
या नाश्ता करायला.
कृष्णा, ए पोरा.
अहो हळू हळू
हे बघा, पाटीतच पोहे केले ते, कढईले बारके म्हणून. हा? टाकलं की खायला लागलोय पोहे आम्ही. कसं झालं ते सांगाय कोणी थांबा एक इकडं आम्ही करंजा करतोय. इथं गंगाळीचा स्वयंपाक सगळा करून ठेवलेला आहे. इकडं सगळे सगळ्याची सगळ्याची कामं चालू आहे. ती गडबड आहे जरा कार्यक्रमात, असाच गोंधळ असतो सगळी कार्यक्रमात. हो का इकडं मंदाताई आता आले. त्या मंदाताई आले की काय काम गाप थरथरच कापतंय. हा मंदाताईला बघून, मंदाताई मला माहिती आहे, मंदाताई गुरुच्या कार्यक्रमात कशाला ती.
माझं पहिला बघून. बस शिरा.
हा मला वाटलं इथं टाकले खिरीला, इथं शेवायची खीर केली थोडं. येडायच्या गंगाळीसाठी सगळा स्वयंपाक करावा लागतंय. इथं करंजा तळायला चालाय त्या. इथं कुरवड्या पापडी सगळं तळून घेतलेलं आहे. इथं भाज्या आहेत त्या, इथं आंबील आहे, तिथं पोळ्या, चपाती, पुऱ्या, भजी, भात, आंबील असं केलेलं आहे. आणि अजून पण करायला स्वयंपाक चालूच आहे इकडं.
हाय हाय, चालू कराय.
आणि ताई आले ते आता. <laughs> हिडे हा ही सुषमाता आहे त्या का इकडं पुण्याला असते त्या. आणि इकडं पण आचार्याचा स्वयंपाक करायचा. इकडं शिराला भाजायला चाला. इकडं इकडं भाज्या केलेल्या आहेत सगळ्या. इथं भात आहे, इथं भाज्या केलेल्या आहे, आचार्याचा स्वयंपाक सगळा चालू आहे. हे सुषमे
एवढी माणसाने कर की
चहा वडापाव खाऊन आले, छान
होय खाणार का?
सगळं झालं थांबते म्हणून उशीर झाला.
ते आता राडा घाल नका, हे उरकू द्या.
गाडीतला माल परत निमा खाली उतरवला, परत पोत्यावर बसून आलो, सगळे कॅरेट खाली काढली, पावसात टाकले. ओ मला लागलं तसलं पायाला, त्यांची कॅरेट उतरत नाही, काय करायचं?
किती झाले बघ करंज्या?
नाव करायचं
सहा.
हो दीपाताई, पाणी बिण्या तुम्हाला लागत आहे पाणी.
होय ग. तुम्ही दोघं जण आलाय. माझा उठलाय तिकडे मुंबईला पाऊस आहे.
तर सगळेजण करते ती, सगळेजण झोपून झोपूनच कार्यक्रमात सगळा हीच असते गोंधळ.
साडी पांढरी घालून आले का?
इथं मंदिरात आलोय आम्ही. हे मारुतीचं मंदिर आहे. हे महाराज हे आहे का मंदिर? महाराजाचं मंदिर,
हा गादी.
गोविंद महाराजाची गादी आहे ही.
मी म्हणतो
आणि इथं आम्ही आलेलो आहे मंदिरात दर्शन करायला. गोविंद बापू महाराज काय म्हणते ते देवाला? जय गोविंद महाराज की जय.
गोविंद गोविंद महाराज.
छान आहे बघा, पीओपी केलेलं जुनं मंदिर आहे कधीच पहिलं.
साबण उडती मनाने बिड्या,
होय का?
काय होते?
साबण अंगाची बिड्या.
साबण बघा कसं आहे.
होय देवाची हे स्वामी समर्थ सारखंच दिसते ते महाराज. हे बघा गोविंद महाराज दर्शन घ्या तुम्ही, त्यांची समाधी ही. इथे चरण पादुका आहे त्या.
तुमचा लाव काय म्हणतात आहे अंगात.
लावा की.
मोठं मंदिर आहे इकडं असं सगळं पूर्ण. हे बघा, आणि आम्ही मंदिरात आलोय. हे रांजणी गावात देवाची रांजणी, तर ह्या रांजणी गावात हे मंदिर आहे. तर आम्ही तिथं आमच्या गुरुबहिणीचा कार्यक्रम होता, मग तिथं आलो होतो आम्ही. मग सगळेच पोरं पाया पडायले, तिकडे गेले बसले ते, काही इकडे गेले तिकडे गेले ते <clears throat> दर्शनासाठी. आमचं दर्शनही झाले आता. आणि आता आम्ही थोडासा प्रसाद ग्रहण करून <clears throat> जाणार आहे जिथं कार्यक्रम आहे तिथं. तर बघण्यासारखं मंदिर आहे, इकडे मारुतीचं मंदिर आहे, इकडे महाराजांची समाधी आहे. तर पुणे सोलापूर हायवेवरनं रांजणीची कमान आहे, त्या कमानीतनं आताच यावं लागतं, दोन किलोमीटर्स फक्त आहे.
ते किती छान वाटतं.
झंबर आहे इथे, हे बघा इथे झंबर आहे, मस्त आहे.
इकडं मेन मूर्ती आहे काही
हा ही
हा किती छान वाटतंय बघा तिथं.
ती महाराजांची.
तिकडंच लग्न केलं उरकली तिकडे हो
हे महाराजाची मूर्ती आहे, महादेवाची पिंड आहे पुढं. स्वामी समर्थासारखं महाराज जागृत आहेत, गजानन महाराजासारखं. इथं पादुका आहे त्या. तर मस्त बघण्यासारखं आहे. विठ्ठलाचा फोटो आहे इथं, इथं विष्णूचा आहे, इथं विठ्ठल रुक्मिणीचा आहे. बघण्यासारखं आहे. पोरं तिकडं बसले ती जेवायला, प्रसाद खायला. आम्ही जायचोय आता तिकडं प्रसाद खाऊन.
चला महादेवाच्या मंदिरात
कुठं आहे महादेवाचं मंदिर?
की म्हणतात आहे फोटो.
हा फोटो
द्या इकडं, तुमच्यात काढू का?
तुम्ही का?
हे बघा इथं महादेवाची पिंड आहे, हे महादेवाचं मंदिर आहे.
किती छान आहे.
शंभो शिवा पार्वती हर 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 महादेव. घ्या महादेवाचं दर्शन पिंडीचं. आम्ही आलोय महादेवाच्या गाभाऱ्यात दर्शनाला. तर हे बघा महादेवाची पिंड, इकडं दर्शन झालंय आमचं. मस्त मंदिर आहे बघण्यासारखं, प्रसन्न असं वातावरण आहे. इकडं गायींचा गोठा आहे, इकडं इकडं पिंपळाचं झाड आहे. ह्या गावाला काय पाण्याचं कमीच नाही, सगळं धरणच जवळ आहेत ना. उजनी धरण जवळच आहे इथं, फक्त उजनी धरण दोन किलोमीटरच आहे. इकडं पोरं प्रसाद खायला बसले ती. देवाचं दर्शन करून इथं प्रसाद ग्रहण केल्याशिवाय जायचं नसतं.
जेवायला या. या प्रसाद घ्यायला,
प्रसाद खायला म्हणा की अहो, जेवायला नाही.
प्रसाद घ्यायला या.
हा
या योगेश बा प्रसाद घ्यायला
घेऊ की.
या. लक्ष प्रसाद घ्या योगेश बा.
झालाय ना एकदा बास की योगेश भाऊ.
अहो देव देव ही दाखवू द्या की माणसं.
आणि मग काय धावलं?
त्यांना विचार करू का मग?
आपण प्रसाद खायला, लापशीचा प्रसाद, भात सांबर आहे. प्रसाद करून खा खाल्लेला चांगला असतो देवाच्या दारात आल्यावर.
हा
यांना दाखवा इकडं.
लापशी भात भाजी.
मग आम्ही चार चार बारा घेऊन खाल्लाय बस.
इथं आमटी प्यायची मला, राहू दे तिकडे घे.
चला मित्रांनो, आम्ही आता झाले मंदिरातलं दर्शन हे, तर आम्ही चाललोय कार्यक्रमाच्या ठिकाणी. गोविंद महाराज कुठलं हो, कुठलं मंदिर म्हणलं हो?
गोविंद महाराज
अहो ओंकारनाथ.
ओंकारनाथ बी म्हणतात आणि गोविंद महाराज बी म्हणतात.
गोविंद महाराज आणि ओंकारनाथ जरी चुकून शब्द गेला असला तरी चूक बोल देणे घेणे.
ओंकार बी म्हणतात आणि गोविंद महाराज.
हा, आणि आपल्याकडे देणं घेणं चालू आहे नुसतं.
आम्ही गोविंद महाराजच म्हणलंय, दीप मंदात आहे म्हणलं गोविंद गोविंद महाराज आधी ओंकारेश्वर असं देवाचं नाव आहे. असू दे आता कुठलं घेतलंय, दोघे बी देवाच आहेत होय. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता चाललोय मी कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर कार्यक्रमात चॅनल तुम्हाला योगेश नवगिरे गुरुवारी ह्या चॅनलला ब्लॉगला बघायला भेटेल. धन्यवाद.